आम्ही जेवल्या पण जेवण मारून जेवलं तुझ्या का असं हलकट नाही डायरेक्ट जाऊन बसता.
बघ सासूनी ना सुनसनी मिळून बघ कवरा काम केलं इकडे. फुल साफ सगळं पॅकिंग बिकिंग झाले.
जो फटाकडा पण बोलतो ना, स्पीड झाला जास्तच वारलं स्पीड.
हा. हा.
अरे उलट अरे बायका बिकांच्या अंगावर ही पालाबली गली बिली शिरली निघाल पब्लिक.
जागाच नाही यार.
सामान ठेवा लागेल.
हा, सामान ठेवायला.
पैसे ठेवाला.
अरे तू दुसरा कोणता फोन दे तू. हॅलो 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 करतो.
तर नमस्कार मित्र, मी Parth wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की आज चालल्या गावात आपल्या मारुतीच्या मंदिरात, म्हणजे आपल्या हनुमंताच्या मंदिरात. हनुमंताच्या मंदिरात जाण्याचं कारण असं आहे की आज हनुमान जन्मोत्सव. तर आमच्या गावात मस्तपैकी कार्यक्रम ठेवल्यात. त्या भजन बोला, कीर्तन आणि मस्तपैकी जाऊ, दर्शन बिर्शन जेवू आणि महाप्रसाद असेल मस्तपैकी जेवू पंक्तीन भाई. एकदम रोडवर बसणी सिस्टम असतं. अशी रामनवमीला तुम्ही बघले असाल फुल एकदम फीलच वेगळं तर खाली बसून जेवायचा. तर चला, सगळ्यात पहिले माहिती आहे तुम्हाला कुठे जायचं असलं तर आपल्या जयेश जरा त्यांच्या घरात आलं लागतं, तिथून आपली मंडळी असते लगेच तिथला जमा करून भाई चला. तर चला मित्रांनो, जाऊ डायरेक्ट आता जयेश जरा संच्या तिकडून जाऊ मस्त बजरंगबलीचं दर्शन घ्यायला. तर चला ब्लॉग लास्ट परत बघा मित्रांनो. अशा प्रकारे आता जयेश जरा संचार पोचल्यावर मला नाही वाटत जयेश दादा असेल म्हणून, कारण बाहेर तरी काही चप्पल दिसत नाही, तरी फॉर्मॅलिटी म्हणून काकीसला विचारू. जयेश दा कुठं कुठे गेले? बघला का मी बोललो ना, अशी हल्लूच कल्टी देल तो. तर किरणला लावता फोन, त्याला घेऊन जातो, तो बोलतो ये आता जाऊ त्यांच्या घरा. जयाला फोन लावू कुठं बघू आता. तुम्ही बघू शकता आमचा बाब्या शेठ झोपले, पण नानी बोलतो झोपताना पोरे आता फोटो नाही करायचा म्हणून नाही करीत. ठीक आहे चला जाऊ आता किरण संजय. किरणनी फोन उचलला तर ठीक आहे, नाही तर डायरेक्ट मंदिरात जाऊ, कोणची वाट नाही बघू, एकटाच जाऊ डायरेक्ट.
तर मित्र समोर बघू शकता अतिशय सुंदर असा मंदिर सजवलं, फुल लाईटीव खर्च नाही. गर्दी तरी काय, लाईन बघा कवरी मोठी लागली. मी तर लास्ट लाईनीपासून आल्या, थोडी आता पुढे येऊन बरं करलं, तिथे कालोख होता. मंदिर कडक सजवले आणि या साईडला मस्त भजन चालू आहे. आणि तुम्ही नोटीस केलं असेल तर समोर प्रीतमदा बघ कसा टाल्या टिपल, तर फुल भजन एन्जॉय करतो भाई. <laughs> पोरा डेंजर आमची. आणि समोर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. आता मंदिरात आले आपण, हे समोर गाभारा एंट्री डायरेक्ट आतमध्ये झाला. फुल नारळ बिरल टंगल्यान, नवस असेल कोणता तरी म्हणून टंगला असेल. ठीक आहे चला मित्रांनो, डायरेक्ट आतमध्ये जाऊन तुम्ही समोर बघू शकता अतिशय सुंदर अशी पालखी आहे. हीच पालखी नंतर फिरवण्यात येईल मस्त. पहिले अख्ख्या गावात फिरायची, पण आता मंदिराच्या भविष्यात फिरवतील. काही असतं तो वैयक्तिक कारण जाऊन दे आपण. चला आता दर्शन जाऊ मस्तपैकी. ही घंटा बिंटा टंगल्यात. आणि समोर बघू शकता अतिशय सुंदर अशी बजरंगबलीची मूर्ती आहे. हार पक्क घातल्यान, जरा दिसत नाही, थोडं काढू आपण ना. मस्त फुला बिला लावून डेकोरेशन केलेला. त्या साईडला बाकीचे आपले देव पण आहेत, कृष्ण भगवान दिसतात, गणपती बाप्पा आहेत. आणि चला मस्त दर्शन बिर्शन घेऊ. आणि मी अशा प्रकारे दर्शन घेतला ना. आता इकडून तुम्हाला अँगल दाखवतो बघा कसा कवरा भारी दिसतंय. फुल दिवा बिवा एकदम जवळून घेतले अँगल जरा. चला मी आता प्रसाद घ्या. आणि तुम्ही समोर बघू शकता अतिशय सुंदर अशी पोरं प्रसाद वाटायला एक दुसऱ्याला काना कोणा करता. मग ठीक आहे, याच्यापेक्षा घ्या पंचामृत पहिले दे रे बाई.
मना सांगता बोलता आम्ही वारा लाव हे लाईनीन थांबल्या ना अजून जावासाठी. हुकमी कल्टी मारले, हुकमी हुकमी कल्टी मारून आणले हुकमी अशी. नाही, तू जेवला गे? हो बोल खाली, हो बोललास तर भाई आता लपरे झालं असतं मग. जेवला का नाणे? हो नाणे, जेवला नाही?
दोन दोन पत्रावल्या जेवला नाना.
आला खोटा तरी किती बोलायचा.
ए, आम्ही जेवल्या पण जेवण मारून जेवलं. तुझ्या का असं हलकाट नाही डायरेक्ट जाऊन बसायचा.
गजब बेइज्जती है.
हा, तुम्ही उचलले ना, जेवले ना यो? आला खोटा तरी कमी आला नाना डायरेक्ट बघला.
जेवण मारून जेवले आम्ही, तुझ्या सारखा नाही जाऊन डायरेक्ट बसला आयता.
मी लाईनीन होतो, लाईनीन होतो मी.
दर्शनाला लाईन सगळे घेतले.
तर मित्र, लांबच्या लांब पंगत बसलेली हो. माहोलच एकदम वेगळा. तिकडे जावायला म्हणाल घेतले तसं जेवण कपल तसा बनवायची सुरुवात. यो यो जाम याला जावायला भात देता का? हॅलो हॅलो, पंगत बघू शकता तुम्ही ना. तो प्रीतमदा निस्ता बिलागले. तर मित्र, मस्तपैकी दर्शन बिर्शन जेवून निघलं आता आणि जेवलो बिवलो आणि थोडासा लेट झालो म्हणून जयाचा पहिलेच निघलेली तिथल्या. ठीक आहे, गर्दी जाम होती, जरा टाइम आमचा चुकला मॅनेजमेंट. मस्तपैकी जावाला वरला बिरला, जेवलो बिवलो. आता कीर्तन चालू झाले, आता चाललो आम्ही. आता डायरेक्ट चाललो तीसगावच्या पालखीला. अशी बारीक बारीक पोरं इज्जत देतो ना, लय बरं वाटतं. चला डायरेक्ट तिकडे भेटू. आमचा बाळ म्हणजे बाल्या. चल येते का?
तुम्ही गेले जाऊन?
जेवून आलो आम्ही, जाऊन आलो, दर्शन बिर्शन घेतलं.
आता मी लेट आहो.
बाल्याच्या म्हशी असतात ना. ठीक आहे, चला. यो निस्ता जय इशारा करते, बोलते जाचा फटाफट. ठीक आहे, चला मित्र, ब्लॉग क्लास परत बघा. उठले बाब्या शेठ उठले. लरू नको रे, अरे नको रे लरू, अरे नको रे. मार मार बाबा, दे झोका, दे झोका. आता प्लॅनिंग चालले डायरेक्ट पालखीला जायची. आता बघू मॅनेजमेंट कसं काय होतं. तर मित्र, आता तीस गावला तर निघलो आम्ही, पण पालखी निघले का नाही काही मॅनेजमेंट माहीत नाही. यासाठी आपल्या ऑप्शन एकच आहे भाई, विवेक शेटला इतरायला लागेल, कारण त्यांचा भावजाशी कॉन्टॅक्ट करील तो निघले का नाही. लाव रे फोन, लाव भावजाला फोन लाव तुमच्या. लगाव लगाव फोन. काय?
फुकट पाळण्यात बसवणार का रे?
<laughs> तो मग काय बोलतो, फुकट पाळण्यात बसवणार का रे?
बिकट काय नाही यार, आवऱ्या पोरांना टाका आहेत लगेच.
आपण दोघंच बसू ना.
एक वरती वाचलं माहिती आहे ना, एक दोन तिघा होतो.
नाही, त्या दिवशी भावजानी पैसे भरले.
हा, मग तिघा होतो ना ना बाकी तो होतो.
त्याला भावजाला निकाल साप कंगाल करतील. होय होय, बापू झाला तर हिंमत आली बघ पोरांना हे करायला लागला. विवेक फोन लावत.
पालखी निघले वाटतं, फोन उचली ना असं वाटतं.
हा, 100%.
पालखी निघली असेल बहुतेक. 100%. आपण दुसरा कॉन्टॅक्ट करतो.
आता दुसरा कॉन्टॅक्ट म्हणजे ताईला, सोनूताईला फोन लावेल आता डायरेक्ट.
दिदीला फोन लावून, दिदीला फोन लाव.
हा हा, मग सोनूताईला फोन लावेल ना. जया काहीतरी निरकून बघतं, कोणती तरी आधीची व्हिडिओ लय निरकून बघतं. बोलतो कोणतरी माझा मित्र लय डेंजर नाचतं बोलतं.
पोर बघा सांग ना याला ब्लॉक मध्ये.
कोणला?
याला पोर बघायला का? याचा पण लगीन करायचं का? अरे जो तो ब्लॉग मध्ये त्याच सांगता पोरा सांगा मॅरेज ब्रो घालून टाकू का? हे तो ऍप चालू करतो आता डायरेक्ट. आमच्या इकडे लग्न जमू देतात.
मराठी शब्द ऑपकॉर्न.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
काय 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 काय?
मराठी शादी तो ऍप होतो.
हा, .com त्यात चालू करू आता. आता मंगेश झालेल्या पोराची म्हणजे आपल्या जीएनसी केसा पण कापायचे, तो पण प्लॅन लवकरच होईल. किंवा डिस्कशन चालले. हे काकीस कवा कवा कापायची बघ, कॅमेरा बघला ना लगेच राचा. कधी जायचा मग केस कापायला? जायवल करायला नाही ग? बघला गे नाही बोलते डायरेक्ट कॅमेरा सामने बिलकुल काही बोलणारच नाही, एकदम शांत एकदम सायलेंट होऊन जाते.
पंपिंग चालतंय पंपिंग.
आमचा विवेक नाही आहे ना तो केसांच्यासाठी बाई.
ए नाही ना बोलता.
मग हो ते काही पण असो, डेंजर सीन आहे.
हेअर स्टायलिश.
अरे बाबा शेठ आमचा बिलागले तिकडे किकलाला.
1 रुपयाला 18. 1 रुपयाला 18.
अरे 1 रुपयाला 25 रुपये भरले.
18 होते त्यानंतर 18.
चढता उतरता भाऊ, चढता.
1 रुपयाला असं 25 भरले बहीण आणि एक बोलतो बोलतो लुटायचं बोलतो. कॅमेरा चालू केला गेला काय गाव बोलून दाखवा. हे असला रे पहिल्यांदा असला यो.
त्या टायमाला सोना 7,000 रुपये होता.
आता 60,000 आहे बोल ना नानी.
आता जास्त झाले.
70. चल तू येशील मला माहिती आहे जया. तो बघ डालपारे झाला. चल आता चल ना, येशील चल येशील. हा
नाही येऊ शकत नाही.
अरे येशील रे, तू नसला तर मग व्हिडिओ मध्ये चाले नाही. तू चल आता थंबनेलला तुझा फोटो ठेवला ऑटोमॅटिक चालतं व्हिडिओ. तुम्ही लिंक नाही ठेवली तरी चालतं.
ठेव माझं पण मी
<laughs> मला नको दाखवू. वहिनी सांग याला तीच गाला पालखीला झाले यो योग येणार आहे का वापस? सांग सांग समजायला बोंबल्या.
पक्या हौसा हौसून गेलतो.
हा
त्यांची घामा घुंबगली तर आम्ही पळालो.
<laughs> चल मग जायचं ना आता.
पालखी नाचताना उलट भडक डायरेक्ट च्या आईला पाला पली बाक्षी कर रे आता ते उलट भडक डायरेक्ट.
विषय खोल का?
डायरेक्ट उलट जो फटाकडा आपण बोलतो ना स्पीड झाला जास्तच वारं स्पीड डायरेक्ट उलट.
हा
अरे बायका बिकांच्या अंगावर ही पालापली गली बिली शिरली
यांचं होतील. ठीक आहे मित्र, यांचं काही मॅनेजमेंट मला वाटत नाही जायचं असेल, कारण जयाच्या तोबाराला 12 वाजले आणि तो काही जाणार नाही उद्या. बोलतो कामाला जायचा. त्यांचा नाही कसं ते नानी बोलतं 3 दिवस झाला बोलतोय हल्दीला लग्नाला जातं लेट येतं घरा. मग आता याला काही झाला परमिशन भेटेल असं वाटत नाही का? शरम नाही वाटत का तुला? तर मित्र अशा प्रकारे जयाने आलो कल्टी मरलेली आहे. घरेला काय दाखवला होतं 10 वाजले, आता प्लॅन कॅन्सल झाले. आला झोपाला.
आपण नाही जात आता, तुम्ही निघास ना, हालचाल नाही करत काय करता? हा.
मी जर मला का कोण जोर पडले.
तो एकटा पण जाऊ शकतो, डेंजर मनुष्य होतो. यायचं पण तो बरा 12 वाजले, येऊ पण झोपाशी आले आता. यो बघ आता कसा लढ. अरे लढला नाही बघ, आईसला बघ लगे किती राग येतो बघ. डेंजर होल जाऊ आमचा पोऱ्या. उभा राहू, मोठा मोठा उभा राहिले बघ. सासूनी ना सुनसनी मिळून बघ कवरा काम केलं इकडे. फुल साफ सगळं पॅकिंग बिकिंग झाले. अशी सासून सुनच लागत.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
काय काय आणायचा?
खाली गप्प साईडला बस, योच माझा काम आहे.
<laughs> इतना अपमान करते तेरे को. म्हणजे ते दादूला बोलतो चांगलं काम करते ना यार अर्चित तुला.
दादू गप्प बसले का? दादू आज मस्ती नाही करेल बघ ना.
मग कुल्प्या कोणला कोणला भजन? हा फॉलो जा जा मग पटापट जा. तुला का पाहिजे रे? तुला का पाहिजे?
काही पण चालेल मग.
काय पण चालेल. ओके मग.
American dry fruit.
American कुछ ज़्यादा नहीं हो गया भाई ये बजट?
अरे काय आईस्क्रीम
हो माहित है, पण जरा बजेट ज़्यादा नहीं हो गया?
कधीतरी जरा दे ओव्हर बजेट.
ओव्हर होऊन दे का ओव्हर बजेट.
तू गीत पार्टी माता कर.
मी पार्टी बिर्टी असं काही देत नाही.
राहू दे तरी पण चल तुझ्या करून.
ही पण नको बोलतो ना, स्वतःच कॅमेरा नाही तर काही.
मतलब देखो
काय खबर आहे तुम्हाला कुठली कुल्फी आईस्क्रीम काय काय फलुदा? अरे बोल लवकर.
मम्मीला विचारायला जाऊ दे, मम्मीला विचारायला जाऊ दे.
बोलव ना पण.
हे काय असं असं काय ना की कारभार काही समजलं ह्या असा फुल AC blast ठेवले ना भाई, विषय गोल केले.
3 मिनिटं.
ठीक आहे मित्र, यांच्या सगळ्यांच्या ऑर्डर जेव्हा कसा काय मॅनेजमेंट आहे ना, घेऊन या आपण.
आमचं
ए, एक एक फलुदा यांना आण माझ्या तर्फेचा.
हा कोणला कोणला?
अर्धा अर्धा खाते ते. मला एक फलुदा आण.
म्हणजे बघला काय, स्वतःला काचा म्हणून, स्वतःला काचा म्हणून बोलते या ना, पण अर्धा अर्धा ते.
आता बोलत नाही.
नक्कीच काका वापस सांगा ना ते गोलमाल आमचा इथं.
चार कुल्फ्या, दोन हाफ फलुदा, तीन हाफ फलुदा आण.
काय यो खर्च तरी काय.
आम्ही रात्री नंतर भूक लागते राजभर काम करताना.
ठीक आहे, तुमचं तीन पडलं बाबूंना धरून.
हा, यांच्या धरून तीन फलुदा.
हे भाई, ऑर्डर लिहून जे, ऑर्डर लिहून जे.
लोकल स्टोर बाहेर लोकल स्टोर तुझा पिक झाली चल.
नाही नाही नाही, स्टोर नाही, लिहून जे, लिहून जे. तर मित्र, अशा प्रकारे फायनल झाली ऑर्डर का आणायचा ना. बाबे शेठ म्हणजे लय बिजी असतं, सध्या भेटत नाही तो आम्हाला.
ए चला. आम्ही नाही येत.
तू नाही येस बाबे शेठ भाई.
नाही.
आता काय वेदांत शेठच्या गाडी चालवता कारभार द्या डायरेक्ट.
असती नाही हा का?
आज बघ, बाब्याला विश्वास नाही बाब्या.
अबे चार चार सीट घेऊन जाऊ शकतो मी.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब।
फुल मांडवाचे
घेऊन गेले आहो.
मग बसतील कुठं?
ॲसेसरीज आहे, ॲसेसरीज आणलं मांडवाच्या, लय सामान उतरवले.
मग
मग रास ऑर्डर या वर्षी ना
जागात नाही यार.
सामान ठेवा लागेल,
पैसे ठेवायला,
हा, सामान ठेवायला.
पैसे ठेवाला.
पैसे ठेवायला जागा नाही.
आमच्या आवरा पैसा है, हम का रखे?
अरे रे रे,
थोडासा हमको दे दो, फिर हम रख लेंगे.
हम रख देंगे. बस, चल ना आता.
चालेल मित्र, चला बसता मस्तपैकी जाऊ आणू कुल्फी.
इथून यायची ग तिकडून गावशा.
अश्विनीला टाक डायरेक्ट इथल्या मित्र, डायरेक्ट अश्विनीला जाऊ मधल्या डायरेक्ट विषय कॉल. मित्र, अशा प्रकारे आईस्क्रीम आणायला आलो, पण फालुदाचा काहीतरी सीन झाला, फालुदा कमी पडतो इथं आणि ज्या फ्लेवरच्या कुल्फ्या पाहिजे होत्या त्यांना त्या काही नाही आहेत इथं. आणि या साईडला आधीच तर आपला आवाज तिथं भाई ये आज घ्यायला आलं. पक्की मोठी फॅमिली आमची, 16 16 कुल्फ्या लागतात हल्ली. ठीक आहे मित्र, अशा प्रकारे घेऊ. आणि इकडे डिस्कशन चालले ना, वेदन शेट पिसरले आता सध्या, कारण मॅनेजमेंट काही लागे नाही त्यांना. ज्या फ्लेवरच्या नाहीत त्या नाही आहेत, गोंगाट घेतले ताई.
हॅलो, अरे तू दुसरा कोणता फोन दे तू. हॅलो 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 करतो.
वेदन शेट रास पिसरले आमचा, कारण सीन असं झाले, ज्या फ्लेवरच्या कुल्फ्या पाहिजे होत्या त्या कुल्फ्या संपल्यात.
बजरंग नाही चार
तर वेदन विचारतो दुसऱ्या फ्लेवरच्या आणू कधी, पांजल उचलते ना, हॅलो हॅलो करते. बाबे शेट काय पैसा. ठीक आहे, चला कुल्फ्या घ्याव ना. मिनी माझ्यासाठी वेगळा काहीतरी घेतले.
अंकल अंकल बोला नको बोलतो म्हणून. हा, ठीक आहे.
चला, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. फलुदा त्यांनी तिथे पॅक बिक करून ठेवले, फक्त जाऊन आपल्याला कुल्फ्या घ्यायच्यात. मस्तपैकी जाऊ ना खाऊ. फायनल झाले कका आणाचा <laughs> समजलं बाबा, कका आणाचा.
11 American dry.
11 11 American dry fruit, त्याच्यानंतर सहा फलोदे, बस. आणि या साईडला गपचूप बघाल तर असं आमचा भावानं असा गपचूप गपचूप तिकडे फलोदा खात. आईच सांगतं, बोलतं कोण असेल पोर तर बघा बोलतं. डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल त्याची बोली होती डायरेक्ट. मग येशील ना उद्या?
येस बाबा.
चावलांपासून काय आता मान वरती येणारच नाही. जोवर कॅमेरा बंद हो तोवर भाई मान वरती येणार नाही, तोवर निस्ता घातलेला होता. ठीक आहे मित्र, आता जाऊ मस्त घरा. ब्लॉग लास्ट परत बघत राहा. त्या दिवशी काय, त्या दिवशी पण आता ब्लॉग करले, पण यांनी काय अजून बघला नाही. पण ठीक आहे, याला लिंक पाठवू आपण, नाही तर चॅनलला भाई सर्च केलं तरी येतं. आता तवरी इज्जत वाढली आपली. चालन चालन, चला आता डायरेक्ट उद्या तर वेळ मोठं मोठं कंटेंट आहे डायरेक्ट, कारण उद्यापासून आपल्या गुड्डीचं चाऊल चालू होतं. चाऊल लगीन आलं रास काही आहे ना. सगळी आल्याच्या नंतर तुम्हाला माहीत असतं आमचा ग्रुप तर डेंजरच आहे ना, काकीची बिकीची तर जास्त हौशी आहेत. चालेल मित्र, लास्ट परत असंच ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर मित्र, रास मोठी खरेदी झालेली आहे.
हे 100 रुपये.
650 रुपये बिल झाले डायरेक्ट. 100 रुपये तिथं बाबा शेट जाऊन दे, रास पाण्या भरल्या. चला मित्र, डायरेक्ट जाऊ आता घरा, पद्धतशीर खाऊ बिऊ. आता गाडी मनात चालवायला लागेल. ठीक आहे, चला डायरेक्ट तिकडेच भेटू घरा. तर मित्र, अशा प्रकारे आता ज्याची ज्याची वस्तू होते प्रत्येकाला देण्यात येत आहे. आणि अशा प्रकारे अर्चित बाळा आमचा आलेल्या बद्दल झोपलाय तो.
ये तुमची डब्बी.
ते यांच्यासाठी खास 11 11 11 डबे आणले. मागे सगळं फलुदा.
फलुदा आणले ना आपल्याला तीन.
आपल्याला तीन फलुदा आणल्या.
त्यांना चार.
तर मित्र, अशा प्रकारे मस्तपैकी खाऊ पिऊ. सगळ्यात काही दाखवीत बसत नाही मी, कारण आमची नानासा बोलतो ना, सगळ्यात काही दाखवीत बसतं जरा पिसालतील माझ्या, म्हणून पद्धतशीर आता खाऊ प्याव न त्याच्यानंतर डायरेक्ट आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. नेक्स्ट ब्लॉग आपला डायरेक्ट असेल चावला ना, आपल्या गुढीचं चावलून द्या ना. मग काय भाई, 3 दिवस फुल धमाल एकदम हालत लगीन चावल. त्याच्यानंतर आपल्या हनुमान शेटचे पण लग्नाला जायचा, गावदीला जाऊ कुठेतरी. ठीक आहे, असं सगळे ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्र, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.